नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील पालकांची प्रतीक्षा संपलेली आहे. आपण सांगितल्याप्रमाणे आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्या शाळांच्या जागा रिक्त आहेत तर यावर आधारित दुसरी निवड यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
अशा प्रकारे सर्वप्रथम या पोर्टलवरती यायचं आहे. लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. पालकांची प्रतीक्षा संपलेली आहे. येथे देखील पाहू शकता की admitted in first waiting selection list, तर येथे पाहू शकता. तर अशा प्रकारे पोर्टलवरती देखील लिस्ट अपडेट होत आहेत. मेसेज देखील सध्या पालकांना येत नाहीये, परंतु वेटिंग लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल, शाळांमध्ये रिक्त जागा आहे, तर याच्यावरती तुमची निवड दुसऱ्या निवड यादीमध्ये निवड झालेली आहे की नाही, तर हे पाहण्यासाठी येथे सर्वप्रथम ॲप्लिकेशन वाईज डिटेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर गो या टॅबवर क्लिक करायचा आहे. येथे पाहू शकता की दुसरी निवड यादी आहे. येथे सिलेक्शन वेटिंग टाईप, येथे वेटिंग सिलेक्शन अशा प्रकारचा आयकॉन आलेला आहे. अलोकेशन येस आलेला आहे आणि येथे ॲडमिट कार्ड देखील पाहू शकता अठरा तारखेला जनरेट झालेला आहे. म्हणजेच वेटिंग लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे, शाळांच्या रिक्त जागानुसार हे ॲडमिट कार्ड तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या पालकांना मेसेज उशिरा येतील, तर ह्या ॲडमिट कार्डवरती जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या ज्या ठिकाणाची नावं आहेत तेथे जाऊन तुम्हाला चोवीस तारखेपर्यंत हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. याचबरोबर येथे एक महत्त्वाची नोटीस देखील पाहू शकता की प्रतीक्षा यादीतील अनुक्रमांक जेवढे निवड झालेली आहे तेवढ्यांची येथे नोटीस देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या की जर तुमचं नाव वेटिंगमध्ये असेल तर तुमच्या वेटिंग लिस्टमध्ये किती मुलांची निवड झालेली आहे ते देखील तुम्हाला येथे पाहायला मिळणार आहे. जर लक्षात घ्या की वेटिंग सिलेक्शन आलं तर तुमचं निवड यादीमध्ये नाव असून तुमचं दुसऱ्या निवड यादीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जिल्ह्यांच्या यादी देखील थोड्याच वेळात पोर्टलवरती अपडेट होतील, तारखा देखील अपडेट होणार आहेत. डेटा मात्र या ठिकाणी आता उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्हाला तुमच्या पाल्याचं निवड झालेली आहे की नाही हे तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.